रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीनच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज तर बघा इतकी घाई गडबड, सकाळपासून सगळी घाई गडबडच. लग्न असल्यावर इतकी घाई गडबड असते ना का बास लगी. तर कुणाला लग्नाला जायचं तर कुणाला आज त्यातले त्यात मतदान पण मतदान पण गर करणं गरजेचं असतं, कारण की आता ह्यो आपला हक्कच आहे मतदानाचा, तर मतदानाला जावंच लागतं. तर म्हणून सगळ्यांनी सकाळी टपाटपा उरकवलं आणि कोणी मतदान करून आलं तर कोणी राहिलं तर मी राहिलेले अजून मतदानाचे. दिशीचे काका आणि मी मतदानाचे राहिलेले. आम्ही दोघंजण म्हटलं निवांत जाऊ म्हटलं मतदानाला, कारण की सकाळी सकाळी कशी गडबड असती आणि लग्नाला जायचं म्हटल्यावर मग लग्नाला त्यांचं पण आवरायचं होतं बाकीच्यांचं. तर सगळे लग्नाला गेले आणि तर आम्ही आता जायचं आहे मतदानाला. तर आवरलं, मी मतदानाला चालले. तर आता मतदानाचं काय आपलं काही घेता येणार नाही, तिथं कसं असतं माहिती नाही तुम्हाला, सगळं पॅक असतं. तर मग म्हटलं मग चला दोन शब्द तुमच्यासोबत बोलून घेऊ आणि मतदानाला जाऊ. तर लग्नाला त्या तिघी चौघीजणी गेल्या लग्नाला आणि तर मी आहे घरी. तर मतदान होतं, तर मी अगोदल्या दिवशीच लग्न क <laughs> जाऊन येईल होते. तर लग्नाला गेलं म्हणजे कसं थकल्यावानीच होतं नाही का. तर म्हटलं मग त्यांना लग्नाची गडबड होती, तर मग म्हटलं तुम्ही जा लग्नाला, मी थांबते. तर मी थांबले आणि दिशा बघा कसा मोबाईल बघू राहिली. दिशू घरी असल्यावर असंच असतं. तर दिशा पण नाही गेली लग्नाला, चाल म्हणली तिची मम्मी तरी नाही गेली. आणि आता तिला बाहेरचं काहीतरी खावं वाटतं. दिवशी इकडे बरं काय खावं वाटतं सांग बरं. तिला ना आज सकाळपासून तुम्ही काही पण म्हणा, तिला ती मोबाईल बंद कर. आणि काय सुट्टी असली ना तर त्यांना मोबाईल असले दुसरं काही लागत नाही. आणि बघा तिला ना आज आहे ना दुकानातलं काहीतरी काही खावं वाटत होतं. <laughs> दुकानं बसलं आहे ना, तिला असं नुसतं माणूस जवळ आलं का नुसती म्हणायची का मला दुकानातलं काहीतरी खावं वाटतं, दुकानातलं काहीतरी खावं वाटतं. पण दुकानातलं काही खाल्लेलं चांगलं नसतं. तिला किती सांगितलं आहे ना बाई, तरी पण खावं वाटतं का? हं, तर आप जाऊ दे, सगळं होईल. पण एकदा आपल्या यूट्यूब फॅमिलीला जय हरी घाल.
हरी.
जय हरी. आवाज स्पष्ट नाही निघत आहे ना.
जय हरी.
हा, जय हरी या दिशूचा. आणि तर दिशून बघा काय काढलं मेहंदी, तर तिच्याच हाताने मेहंदी काढली बघा. आता हे बघा काय काढलं, सूर्यफूल. सूर्यफूल बघितलेलं आहे तू? हं? बघा सकाळ दो दोनदा काढली, दोनदा पुसली आणि तिसरून अशी काढेल मेहंदी आहे. तर बघा एखादा जर कोण सापडला तर पोरींला आवड वाटते मेहंदी काढायची. तर बघा ही मेहंदी कशी काढली दिशून, चांगली काढली का?
तर मजा वाटती. आ, काय खाऊ वाटलं बाई तुला बाहेरचं दुकानातलं काय आवडतं सांग बरं, मी आणते. हं? चिप्स. आता चिप्स कधी खात नाही का? आता दररोज दुकानात गेल्यावर खाती. हं? आता दिशूला चिप्स खावा वाटले बाई, काय करावा? हं? चिप्स आणू का? बरं बरं, चिप्स पण येतील. पण आज शाळेत मोबाईल ठेवून द्यायचा आणि अभ्यास बघायचा.
हा.
हं? हा, दिशा आमची ऐकते बरं का, लगेच अशी नाही म्हणत नाही, ऐकते ती सगळं. आणि ते कर, अभ्यास करायचा. पेपरात मग कमी मार्क पडल्यावर मग काय होतं, रडू येतं ना? हं?
तसं ते सांगितच नाही मला मार्क.
नाही का? आता हे मार्क नसते, ते वार्षिक मार्क असते. सहा महिन्याची, परत सहा महिन्याला पेपर असतो. परत अजून ती पहिलीला आहे, अजून काय त्यांना अनुभव नाही शाळेचा एवढा. तर त्यांना आता उन्हाळ्यात परत पेपर होतील मार्चमध्ये, मार्च एप्रिलमध्ये त्यांचे पेपर राहणार आहे. तर बघा दिशूचं आता आवरलेलं जेवण बिवण झालं आणि आता चला बघा आम्ही चाललोय मतदानाला. तर आजच्या गप्पा इथपर्यंतच. <laughs> आता लग्नावाले गेले लग्नाला आणि आपण जाणार आहे मतदानाला. तर बघा आपला अधिकार म्हणजे मतदानाचा. तर हे कुणाला द्यायचं, काय निशाणी मारायची, तर हे गुपित आहे. तर <laughs> तर मतदानावरून आल्यावर सगळं समजेल. तर चला मग, रामकृष्ण हरी माऊली, बाय. भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यात लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला मग, रामकृष्ण हरी.